श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 74वा सर्ग वाचूया. या धूम्राचा लहान भाऊ जांबवान आहे. तो महान यूथपतींचाही यूथपती आहे. पहा, तो कसा पर्वतप्राय दिसतो आहे. रूपानं तो आपल्या भावासारखाच आहे, पण पराक्रमानं त्याच्याहूनही वरचढ आहे. त्याचा स्वभाव शांत आहे. तो वडील बंधूच्या आणि गुरुजनांच्या आज्ञेत राहतो आणि त्यांची सेवा करतो. युद्धाच्या वेळी त्याचा रोष आणि अमर्ष द्विगुणित होतो. बुद्धिमान जांबवानानं देवासुर संग्रामात इंद्राला मोठी मदत केली होती. त्यामुळं इंद्राकडून त्याला खूपसे वर देखील प्राप्त झाले होते. त्याच्या सैनिकांच्या बलपराक्रमाला आणि संचाराला मर्यादाच नाही. त्या साऱ्यांची शरीरं मोठमोठ्या रोमावलींनी भरलेली आहे. ते राक्षसाप्रमाणे आणि पिशाच्याप्रमाणे क्रूर आहेत आणि मोठमोठ्या पर्वत शिखरावर चढून तिथून महामेघांसारखे विशाल आणि विस्तृत शिलाखंड सोडीत असतात. त्यांना मृत्यूचंही भय वाटत नाही. जो सहज खेळत असल्यासारखा कधी उड्डाण करतो आणि कधी उभा राहतो, तो दंभ नावाचा यूथपती आहे. तिथं उभे असलेले सारे वानर त्याच्याकडं ह्यावेळी आश्चर्यचकित होऊन पाहतात. तो रुष्ट दंभ सुप्रसिद्ध यूथपती असून यूथपतींचा सरदार आहे. त्याच्यापाशी खूप मोठी सेना आहे. राजन, हा वानरराज दंभ आपल्या सेनेद्वाराच सहस्राक्ष इंद्राची उपासना करतो. जो चालताना एक योजन दूर असलेल्या पर्वताला देखील आपल्या पार्श्वभागानं स्पर्श करू शकतो. एक योजन उंच असलेली वस्तू देखील हातानं घेऊ शकतो. चतुष्पादात ज्याच्यासारखा विकराळ रूप कुठं नाही, तो वानर सन्नादन नावानं प्रसिद्ध आहे. त्याला वानरांचा पितामह म्हणून ओळखतात. त्या बुद्धिमान वानरानं एकेकाळी इंद्राला युद्धाचं आवाहन दिलं होतं आणि तो अपराजित राहिला होता. तोच हा यूथपतीचा देखील सरदार असलेला वानर आहे. आणखी एक वानर पहा, त्याचं नाव क्रथन. युद्धासाठी जाताना ज्याचा पराक्रम इंद्राप्रमाणे चमकतो, देवासुरांच्या युद्धात देवांच्या सहाय्यासाठी ज्याला अग्निदेवानं एका गंधर्व कन्येच्या गर्भातून उत्पन्न केलं, तो हा क्रथन.
हाही यूथपती आहे. राक्षसराज खूपसे किन्नर ज्याच्या पदरी आहे तो मोठमोठ्या पर्वतांचा राजा आहे. तो तुमच्या बंधूला कुबेराला सदा विहाराचं सुख प्राप्त करून देतो. ज्या पर्वतावर उगवलेल्या जांभळाच्या झाडाखाली राजाधिराज कुबेर बसत असतो त्या पर्वतावरच हा महातेजस्वी बलवान वानर शिरोमणी श्रीमान क्रथन देखील रमण करतो. हा युद्धात कधीही स्वस्तुती करत नाही आणि 10 अब्ज वानरांनी घेरलेला असतो. हा देखील आपल्या सेनेद्वारा लंकामर्दन करण्याचं स्वप्न उराशी बाळगून आहे. हत्तींचं आणि वानरांचं पूर्वी एकदा युद्ध झालं होतं. त्या युद्धाचं स्मरण ठेवून गजयूथपतींना भयभीत करीत गंगेच्या किनारी संचार करणारा हा प्रमाथी नावाचा वानर पहा. जंगली झाडं तोडून उपटून त्यांनी तो हत्तींची अडवणूक करतो. पर्वताच्या गुहात तो झोपतो आणि तिथूनच जोरजोरात गर्जना करतो. तो वानर युथपतींचा स्वामी आणि संचालक आहे. वानरांच्या सेनेत तो प्रमुख वीर मानला जातो. तो गंगा तटावर असलेल्या उशीर बीज नावाच्या पर्वताच्या आणि गिरिश्रेष्ठ मंदराचलाच्या आश्रयानं राहतो आणि रमतो. स्वर्गात देवात जसा साक्षात इंद्र तसा भूमीवर वानरात साक्षात प्रमाथी हा श्रेष्ठ. दुर्जय वीर प्रमाथी मोठा नामांकित यूथपती आहे. त्याच्यासह बलपराक्रमानं गर्वोन्नत झालेले गर्जना करणारे 10 कोटी वानर राहतात. ते आपल्या बाहुबलानं सुशोभित होतात. हा प्रमाथी या सर्व महात्म्या वानरांचा नेता आहे. वायूच्या वेगानं उसळलेल्या मेघाप्रमाणे दिसणाऱ्या ज्या वानराकडं तुम्ही वारंवार पाहत आहात, ज्याच्याशी संबंधित असलेल्या वेगशाली वानरांची सेना देखील रोषानं भरलेली दिसते आहे. तसंच त्याच्या सेनेनं उडवलेली घुरकट रंगाची धूळ मोठ्या प्रमाणात वाऱ्यावर उडून ज्याच्याजवळ पडते आहे तोच तो प्रमाथी वानर होय. हे दुसऱ्या कृष्णमुखी लंगूर जातीचे वानर पहा. यांचं बल महान आहे. या भयंकर वानरांची संख्या 1 कोटी आहे. महाराज, ज्यानं सेतू बांधायला सहाय्य केलं त्या लंगूर जातीच्या गवाक्ष नावाच्या यूथपतीबरोबर हे वानर थव्यांनी चाललेले आहेत आणि लंकेला बलपूर्वक तुडविण्याच्या मिशानं मोठमोठ्या गर्जना करीत आहेत. ज्या पर्वतावर सर्व ऋतूत फळ देणारे वृक्ष भ्रमरांनी सेवित झालेले दिसतात त्या पर्वतावर राहणारा प्रधान यूथपती केसरी पहा. सूर्यदेव आपल्यासारख्याच वर्णाच्या ज्या पर्वताला प्रतिदिनी प्रदक्षिणा घालतो त्याच्या कांतीनं तिथले मृग आणि पक्षी सदैव सोनेरी रंगाचे भासतात.
महात्मा, महर्षिगण ज्याच्या शिखराचा कधीही त्याग करत नाहीत, जिथले सारे वृक्ष सर्व मनोवांछित वस्तू फलरूपानं देतात, जिथं सदैव फळं लगडलेली असतात आणि ज्या श्रेष्ठ शैलराजावर बहुमोल मध उपलब्ध आहे, त्याच रमणीय सुवर्णमय महामेरू पर्वतावर हा केसरी कालक्रमणा करत असतो. 60,000 रमणीय सुवर्णमय पर्वतात एक श्रेष्ठ पर्वत आहे, त्याचं नाव सावर्णी मेरू. निष्पाप निशाचर राज, जसे तुम्ही राक्षसात श्रेष्ठ आहात तसा तो सावर्णी मेरू पर्वतात श्रेष्ठ आहे. त्या पर्वताचं जे अंतिम शिखर आहे त्यावर कपिल, श्वेत, लाल मुखाचे आणि मेघासारखे पिंगलवर्णी वानर राहतात. त्यांचे दात तीक्ष्ण आहेत, त्यांची नखं हीच त्यांची आयुधं आहेत. ते सारे सिंहाप्रमाणेच चार दात असलेले, वाघाप्रमाणे दुर्जय, अग्निप्रमाणे तेजस्वी आणि प्रज्वलित मुखाच्या विषधर सापाप्रमाणे क्रोधी म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांची शेपटी खूपच उंचावलेली आणि सुंदर आहे. ते मत्त हत्तीप्रमाणे पराक्रमी, महान पर्वताप्रमाणे उंच आणि सुदृढ शरीराचे, तसंच महामेघाप्रमाणे गंभीर गर्जना करणारे आहेत. ते चालताना भीमगतीनं चालतात. ते सारे वानर इथं येऊन अशा प्रकारे उभे आहेत की जणू तुमची लंका पाहताच तुडवतील. पहा, त्यांच्यामध्ये हा त्यांचा पराक्रमी सेनापती उभा आहे. हा मोठा बलवान आहे आणि विजयप्राप्तीसाठी सदैव सूर्यदेवाची उपासना करतो. राजन, हा वीर या भूमंडळी शतबली या नावानं विख्यात आहे. बलवान, पराक्रमी तसंच शूरवीर असा हा शतबली देखील स्वतःच्या पुरुषार्थाच्या जोरावर युद्धाला सज्ज झाला आहे आणि आपल्या सेनेद्वारा तो लंकापुरीचं मर्दन करू इच्छितो. हा वानरवीर श्रीरामचंद्रांचं प्रिय कर्म करण्यासाठी आपल्या प्राणांवरही दया करणार नाही. गज, गवाक्ष, गवय, नल आणि नील यांच्यातला एक एक सेनापती 10-10 कोटी योद्ध्यांनी वेढलेला आहे. अशा प्रकारेच विंध्य पर्वतावर राहणारे आणखीही खूप असे पराक्रमी श्रेष्ठ वानर आहेत, जे अगणित आहेत. त्यामुळं त्यांचं वर्णन करणं शक्य नाही. महाराज, हे सारेच वानर मोठे प्रभावशाली आहे. साऱ्यांचीच शरीरं मोठमोठ्या पर्वताप्रमाणे विशाल आहेत आणि सारेच क्षणार्धात भूमंडलावरचे सर्व पर्वत चक्काचूर करून सगळीकडं विखरून टाकण्यास समर्थ आहेत. त्या साऱ्या वानरसेनेची ओळख करून देऊन जेव्हा सारण गप्प झाला तेव्हा त्याचे कथन ऐकून शुक राक्षसराज रावणाला म्हणाला, राजन, ज्यांना तुम्ही मत्त महागजराजाप्रमाणे इथं उभे असलेले पाहत आहात. ते वानर गंगातटीच्या वटवृक्षाप्रमाणे आणि हिमालयाच्या शालवृक्षाप्रमाणे भासतात. त्यांचा वेग दुस्सह आहे. ते इच्छेनुसार रूप धारण करणारे आणि बलवान आहेत. दैत्य आणि दानवांप्रमाणे शक्तिशाली तसंच युद्धात देवाप्रमाणे पराक्रम प्रकट करणारे म्हणून हे वानर प्रसिद्ध आहेत. त्यांची संख्या 21 कोटी सहस्र सहस्र शंकू आणि 100 वृंद आहे. हे सर्वच्या सर्व वानर नेहमी किष्किंधेत राहणाऱ्या सुग्रीवाचे मंत्री आहेत. त्यांची उत्पत्ती देव आणि गंधर्वापासून झाली आहे. ते सारे मानस येईल तसं रूप धारण करणारे आहेत. राजन, तुम्ही या वानरात देवाप्रमाणे सुंदर रूप असलेले जे दोन वानर पाहत आहात त्यांची नावं आहेत मैंद आणि द्विविद. युद्धात त्यांची बरोबरी करणारा कुणी नाही. ब्रह्मदेवांच्या आज्ञेनं त्या दोघांनी अमृतपान केलेलं आहे. हे दोन्ही वीर आपल्या बलपराक्रमानं लंकामर्दन करण्याची आकांक्षा बाळगून आहेत. इथे 74वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 75वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.